सर्वांना सप्रेम जय भीम. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघत आहोत बुलढाणा जिल्हा येथे स्थित असलेले जे धम्मगिरी बौद्ध विहार आहे त्याबद्दलची माहिती आणि ते विहार खूप नावाजलेले असून त्या ठिकाणची जी थायलंडवरून आणलेली तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धांची मूर्ती, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सुद्धा मूर्ती आणि त्याच ठिकाणी असलेले जे राजदंड आहे ते राजदंड काही अनुयायांनी इंगळे परिवारांनी दान केलेले आहेत. तिथे असलेला पंचशील ध्वज आणि माता रमाई आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा, तसेच त्या ठिकाणी ही जी काही मूर्ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघत आहोत ही पंचधातूची मूर्ती असून थायलंड येथून मागवण्यात आली आहे आणि बाबासाहेबांचा जो अर्धाकृती पुतळा आहे तो सुद्धा थायलंडवरून आणलेला आहे. बाजूलाच असलेला जो स्थिरचित्र आहे सम्राट अशोकांचं ते सुद्धा असे सर्व साहित्य थायलंड येथून त्यांनी मागवलेले असून त्या ठिकाणी संग्रहित केलेले आहे. या ठिकाणी प्रत्येक भीम अनुयायांनी, बौद्ध अनुयायांनी नक्कीच यायला हवे. या ठिकाणी आले म्हणजे मन नक्कीच प्रसन्न होते. या ठिकाणी जे थायलंडवरून जे भंते आलेत तसेच जे महाराष्ट्रातील भंते आहेत यांनी सर्वांनी बाबासाहेबांनी लिहिलेला जो काही ग्रंथ होता बुद्ध अँड his Dhamma, त्या ग्रंथातले जे प्रत्येक चित्र होते किंवा काही प्रसंग होते ते प्रसंग विविध छटांमधून विविध स्थिरच्या चित्रामधून त्यांनी आपल्यासमोर मांडलेले आहेत. ते प्रत्येकाने तिथे जाऊन बघायला हवे. 1 पासून स्टार्टिंग होऊन 115 स्थिर चित्र असून त्यामध्ये शक्यतो जास्तीत जास्त बुद्ध अँड his धम्मामधलेच जास्तीत जास्त प्रसंग तयार केलेले असून त्यामध्ये ठेवलेले आहेत. तेथलची जी मूर्ती आहे आणि त्या ठिकाणी मूर्ती ठेवण्यासाठी ह्या असले सोन्यासारखे कप्पे बनवले आहेत. सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती फोटो असून त्या ठिकाणी प्रत्येक आलेल्या अनुयायांनी नक्कीच दान करायला हवे. एवढे बोलतो, थांबतो.